नमस्कार, मी Vijaya Waman. मावळ विधानसभा मतदारसंघात बापू भेगडे की रवी भेगडे? रवी भेगडेंनी आता मैदान सोडलं तर संपलेच म्हणून समजा. मावळ विधानसभा मतदारसंघात येत्या निवडणुकीत पुन्हा शेळके विरुद्ध भेगडे हा पारंपरिक सामना बघायला मिळणार अशी चर्चा असतानाच आता सुनील अण्णा शेळकेंना पक्षातूनच आव्हान मिळतंय की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बापू भेगडे यांनी उमेदवारीसाठी शड्डू ठोकलाय. एकीकडे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे सुनील अण्णा शेळके यांनी या ठिकाणी आपल्यालाच उमेदवारी मिळणार असा ठाम विश्वास व्यक्त केला असून दुसरीकडे बाळा भेगडे, रवी भेगडे आणि आता बापू भेगडे यांनी मावळ विधानसभेसाठी तयारी केली आहे. सुनील अण्णा शेळके यांच्या उमेदवारीला पक्षातूनच आव्हान मिळेल असं चित्र सध्या मतदारसंघामध्ये निर्माण झालंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बापू भेगडे यांनी मावळ विधानसभा लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे पुढे जाऊन सुनील अण्णा शेळके यांना पक्षातून आव्हान उभं राहत असल्यानं भाजप नेते रवी भेगडे यांना या दोन्हींच्याही मतविभाजनाचा लाभ होण्याची शक्यता वर्तविण्यात येते. समजा समजा म्हणते अजित पवार गटाकडून शेळकेंना रिप्लेस करून बापू भेगडे यांना उमेदवारी मिळाल्यास बापू भेगडे विरुद्ध भाजपकडून रवी भेगडे असा सामना रंगू शकतो. दोन हजार एकोणवीस प्रमाणे जर आताही रवी भेगडे यांनी मैदान सोडलं तर मात्र रवी भेगडे यांना पुढे जाऊन राजकारणात स्कोप नाही, फक्त ते निवडणुकीच्या तोंडाला स्टंट करतात असं परसेप्शन सेट होईल. असाच काहीसा स्टंट बापू भेगडे सुद्धा करताय. बापू भेगडे निवडणुकीच्या तोंडावर ऍक्टिव्ह झाले. सहा महिने अगोदर त्यांच्या पत्रकार परिषदा सुरू झाले, दौरे सुरू झालेत, गावभेट दौरे सुरू झाले. मुळात म्हणजे आजच्या डेटला बापू भेगडे हे स्वतःला संवेदनशील, शांत आणि सुसंस्कृत नेतृत्व म्हणून जरी दाखवत असले तरी बापू भेगडे असे नाहीयेत हे मावळकरांना माहितीये. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती बापू भेगडेंनी हे सोंग घेतलेलं किती काळ टिकणार असा प्रश्न निर्माण झाला. आता पुन्हा एकदा थेट मुद्द्यावरती येऊया. मावळचं नेमके स्थानिक राजकारण कसं आहे, ते तापायला कशी सुरुवात झाली आहे यावर बोलूया. रवी भेगडे हे सुरुवातीपासूनच भाजपचे एकनिष्ठ नेते आहेत. बाळा भेगडे, सुनील शेळके आणि रवी भेगडे हे मावळचे प्रमुख नेते भाजपमध्ये होते. दोन हजार एकोणवीस साली विधानसभा निवडणूक लढवण्यास हे तीनही नेते इच्छुक होते. मात्र अखेरच्या क्षणी उमेदवारी बाळा भेगडे यांना देण्यात आली आणि त्यातूनच सुनील शेळकेंनी नाराजी व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि उमेदवारी मिळवली, शिवाय आमदारही झाले. राष्ट्रवादी काँग्रेस मावळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सुगीचे दिवस दाखवणारे सुनील अण्णा शेळके होते हेही विसरता कामा नये. शिवाय आता दुसरीकडे रवी भेगडे यांनी सुद्धा दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र निवडणुकी अगोदर रवी भेगडे यांची मनधरणी करण्यामध्ये भाजपला यश आलं होतं. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीनंतर रवी भेगडे यांनी बाळा भेगडे यांना जाहीर पाठिंबाही दिला होता. त्यामुळे भाजपकडून यंदा रवी भेगडे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. भाजपचा शब्द रवी भेगडेंनी गेल्या विधानसभेत पाळला होता. पक्षाची शिस्त पाळल्यामुळे त्याचे बक्षीस म्हणून आता रवी भेगडे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये.
रवी भेगडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात विधानसभा लढवण्याची इच्छा बोलून दाखवली होती. तसं शक्ती प्रदर्शन त्यांनी केलं होतं. त्यासाठी रवी भेगडेंनी आवश्यक तयारी सुद्धा सुरू केल्याचं समजतंय. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा हेच सांगतात. आता विधानसभेसाठी बापू भेगडे विरुद्ध रवी भेगडे असा जर सामना झाला तर काय परिस्थिती राहील याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तर बापू भेगडे हे अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आहे, परंतु गेल्या काही दिवसातील मतदारसंघातील त्यांची वागणूक ही चर्चेचा विषय ठरलेली आहे. तळेगाव दाभाडे येथील नगर परिषदेतील महिला अधिकाऱ्यांसोबतचा त्यांचा वाद, आपल्याच पक्षातील पदाधिकाऱ्यांशी असलेले मतभेद यांना त्या वादातून बापू भेगडे यांच्या विरुद्ध नेहमीच आरोप होत राहिलेले आहेत. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितल्यानुसार राष्ट्रवादीचे दोन गट पडल्यानंतर अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता. बापू भेगडे यांचा मावळ विधानसभा मतदारसंघात पाहिजे तसा जनसंपर्क नसल्याचं दिसतं. तुलनेत भाजपचे संभाव्य उमेदवार रवी भेगडे यांनी दोन हजार एकोणवीस मध्येही विधानसभेची तयारी सुरू केली होती, त्यामुळे त्यांच्याकडे तो अनुभव आणि बॅकअप कायम आहे. बरं, त्यावेळी फडणवीसांनी रवी भेगडेंना शब्द दिला होता. आता फडणवीसांनाच रवी भेगडेंना उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत रवी भेगडे यांनी अपक्ष अर्ज भरला होता. त्यावेळी त्यांनी मावळ विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला होता, परंतु भाजपनं मनधरणी केल्यानंतर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला होता. रवी भेगडे यांची मनधरणी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांची महत्त्वाची भूमिका राहिली होती. त्यामुळे यंदा देवेंद्र फडणवीस रवी भेगडे यांना संधी देतील आणि त्यांना जिंकून आणण्याची जबाबदारी ही घेतील असं बोललं जात आहे. मावळ विधानसभा मतदारसंघातील सध्याचे वातावरण पाहता सर्व बाजूने रवी भेगडे हे बापू भेगडे यांच्यापेक्षा उजवे ठरताना दिसतात. ज्या लोकांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता अशा वेळी जर बापू भेगडे हे पुन्हा एकदा शरद पवार गटात गेले, पुन्हा एकदा अजित पवार गटाकडे जाऊ शकतात. आणि शिवाय आयता किंवा उपरा उमेदवार हा शरद पवार गटामध्ये आला हाही मुद्दा चर्चेचा विषय ठरू शकतो. अशामध्येच सध्याच्या घडीला बापू भेगडे हे शांत आहेत, मात्र त्यांनी घेतलेले हे शांततेचं सोंग हे किती काळ टिकणार असा प्रश्न सुद्धा मतदारसंघात निर्माण झाला. त्यापेक्षा भाजपशी एकनिष्ठ असलेले रवी भेगडे हे मैदानात टिकू शकतात. सुसंस्कृत, स्वच्छ आणि विशेषतः आरोपहीन चेहरा म्हणून रवी भेगडेंकडे पाहिलं जातं. मग अशा वेळी भाजप यावेळी तरी रवी भेगडेंना संधी देणार का असा प्रश्न मात्र निर्माण होतोय. तुम्हाला काय वाटतं, बापू भेगडे की रवी भेगडे? कमेंट सेक्शन मध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.